मावळचे आमदार सुनील शेळके हे पुन्हा एकदा निवडून आल्याने त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समर्थकांनी आमदारांच्या विजयीचा जल्लोष अतिउत्साहात साजरा केला आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे देहूरोड शहर अध्यक्ष प्रवीण झेंडे व देहूरोडचे प्रभारी अतुल मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली देहूरोड शहर युवक अध्यक्ष आशिष बन्सल यांच्या अध्यक्षतेत देहूरोड शहरात आज 100 किलो पेढे वाटप करून आपला उत्साह साजरा करण्यात आला. यावेळी देहूरोड व्यापारी सेलचे अध्यक्ष राजू पंडित, तरलोचर सिंह, अमोल व्यवहारे, धनराज शिंदे, रेणू रेड्डी, दिनेश तेलगू, वेदांत चासकर व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या मनात तर खूप उत्साह आहे. नवनिर्वाचित आमदार आमचे मान्य सुनील शेळके हे प्रचंड बहुमताने निवडून आल्यामध्ये आमच्या देहूरोडचा खूप मोठा वाटा आहे. तर त्या देहूरोडवासियांचा तोंड गोड करावा आणि तो जल्लोष आम्हाला साजरा करायचा आहे. तर आम्ही आज 100 किलो पेढ्यांचं नियोजन केलेलं आहे आणि सर्व देहूरोडवासियांना आम्ही पेढे वाटून आमचा जल्लोष साजरा करणार आहेत. त्याच विशेषकर माझे सहकारी अमोल व्यवहारे आणि रेणू रेड्डी, धनराज शिंदे व इतर माझे काही सहकारी आहेत, त्यांनी मला खूप मदत केलेली आहे. आणि मी आपल्या राष्ट्रवादी युवक संघटना व राष्ट्रीय उत्सव समिती त्या निमित्ताने मी हे सगळं नियोजन केलेलं आहे. अण्णांनी देहूरोडचा पार कायापलट केलेला आहे. जे काम आम्ही अण्णाकडे घेऊन गेले त्यांनी त्या कुठल्याही कामाला नाही आम्हाला म्हटलेलंच नाही आहे आणि प्रत्येक कामाला अण्णांनी दुजोरा देऊन तो आमचं काम करून दिलेला आहे आम्हाला. आणि कामं एवढे केलेले आहेत ते मोजणे शक्य नाही. तर अण्णांनी खूप काम केलेलं आहे देहूरोडसाठी. आमचे देहूरोडचे व्यापाऱ्यांनी खूप अण्णांसाठी हे केलेले आहे. अण्णांना खूप भरघोस मत दिलेले आहेत. कारण हा मोठा वर्ग, व्यापारी वर्ग भाजपला मानणारा वर्ग आहे आणि भाजप युतीमुळे त्यांनी अण्णांना प्रचंड बहुमताने विजयी केलेला आहे. अण्णांनी पण देहूरोड बाजारासाठी खूप कामं केलेले आहेत. देहूरोडचे रस्ते, रोड सगळ्यांचे आमचे टेंडर पास झालेले आहेत आणि काही दिवसात आमचे काम पण चालू होतील. आणि हे 100 किलो पेढे तर काहीच नाही आहे, आमच्या उत्साहाला कुठलीही सीमा नाही आहे. फक्त त्यातला एक छोटासा भाग म्हणून आम्ही हे 100 किलो पेढे वाटून आमचा उत्साह साजरा करत आहोत.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.